टोल जनतेशी थेट निगडीत असलेला प्रश्न. राज्यात टोलची लूट सुरूच आहे. टोल कॉन्ट्रॅक्टर आणि राजकारण्यांमधले संबंध सगळ्यांना ठाऊक झालेत. टोलचा हा झोल जनतेला कळलाय. सर्वसामान्य जनता टोलला भयंकर विटलीय. मात्र त्यांचा आवाज सरकारच्या कानापर्यंत पोहोचलाच नाही. सरकारच्या कानापर्यंत आवाज पोहोचला मनसेच्या तोडफोडीचा.
महाराष्ट्रातलं पृथ्वी बाबांचं सरकार बहिरं आहे. या सरकारला गरीब जनतेच्या आंदोलनाचा आवाज ऐकू येत नाही, कारण बाबा दादांचे मंत्री अलिशान कॅबिन मध्ये, साऊंड प्रूफ रूम मध्ये, एअर कंडिशन मध्ये बसतात. दालनाच्या काचा बंद. मग या मंत्र्यांच्या कानात आवाज तरी कसा जाणार बुवा? यांना फक्त आवाज ऐकू येतो तो तोडफोडीचा आवाज. यांच्या काचा फुटल्या की त्याचा आवाज यांना कळतो. गरीब जनतेच्या आयुष्यातली जळजळ यांना कळत नाही, पण जाळपोळ झाली की त्याची धग यांच्यापर्यंत पोहोचते. मगच सरकारमधले महाशय जागे होतात. स्वतःच्या खुर्चीपेक्षा आणखी काहीतरी महत्वाचं आहे, जनतेसाठी आपण आहोत याची त्यांना जाणीव होते. जनतेनं कॉन्ट्रॅक्टर राजकारण्यांचे लागे बांधे असलेला टोलचा हा झोल पकडला, पण सरकार तर बहिरं. मग कुठून तरी आवाज झाला. आवाज सरकारच्या कानशिलात पोहोचला. डोकं ठिकाणावर आलं. निवडणुका जवळ आहेत, त्यामुळे जनतेचा राग लक्षात घेऊन मंत्री कामाला लागले. कॅबिनेटमध्ये टोल बाबत ठोस भूमिका घेऊ असं म्हणत हर्षवर्धन पाटील मुख्यमंत्र्यांकडे बोट दाखवत मोकळे झाले.
एका बाजूला टोलचं आंदोलन सगळ्या महाराष्ट्रामध्ये आता सुरू झालेलं आहे आणि मला वाटतं आता उद्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये साधारणतः राज्याला पण ही दिशा स्पष्ट करावी लागेल, टोलच्या बद्दलची सरकारची भूमिका काय राहणार आहे. हा एकट्या कोल्हापूर पुरता प्रश्न आता मर्यादित राहिलेला नाही, तर सगळ्याच राज्यामध्ये अशा प्रकारची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे.
सरकार टोल वसूल करतं, पण सोयी सुविधांच्या नावाने सगळंच शून्य. रस्ते म्हणजे खड्ड्यांचं माहेरघर. जनता टोलला नाकारत नाही, पण किमान अपेक्षा आहे जी टोल वसुली पूर्ण झाली आहे ती बंद करा. पण आपला फायदा ज्यात दिसेल ते काम राजकारण करणार, त्यामुळे टोल बंद होत नाही. हिंसेचं समर्थन कोणीही करत नाही, पण बाबा दादांच्या कानात फक्त तोडफोडी आवाज शिरत असेल तर मग सामान्यांनी कायदा हातात घेतला तर चुकलं काय? मग यापुढेही प्रत्येक प्रश्न असेच सोडवायचे काय?
तोडा फोडा, सरकार आपलंच आहे. मयंक भागवत, मी मराठी न्यूज, मुंबई.
मी मराठी विशेषमध्ये वेळ एका छोट्याशा ब्रेकची. पाहत राहा मी मराठी.